बीड शहर पोलीस आणि नगर परिषदेच्या वतीने शहरातील सुभाष रोड व धोंडीपुरा भागात अतिक्रमण हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सदर अतिक्रमण आज शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजल्यापासून अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. येत्या काही दिवसावर दसरा, दिवाळी सण उत्सव येऊन ठेपल्याने मुख्य बाजारपेठ असलेल्या सुभाष रोडवर नागरिक विविध वस्तू खरेदी करण्यासाठी गर्दी करत असतात. त्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. बीड शहरातील मुख्य बाजारपेठेच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याचे दिसून येत आहे. त्याच अनुषंगाने आज शनिवारी बीड नगर परिषद आणि शहर पोलीस यांच्या संयुक्त रीतीने ही कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. अतिक्रमण काढण्यास देखील सुरुवात केली आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या सुभाष रोड, भाजी मंडई, कारंजा रोड, धोंडीपुरा या ठिकाणी सतत वाहतूक कोंडी होत असल्याच्या अनेक तक्रारी होत्या. अतिक्रमण केल्याने सतत वाहतूक कोंडी झाल्याचे दिसत होते. तसेच चौका चौकात बॅनरमुळे वाहतूक कोंडी व अपघात होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे बीड शहर पोलीस व नगरपालिका यांच्या मिळून ही अतिक्रमण हटाव मोहीम सुभाष रोड, धोंडीपुरा, कारंजा, भाजी मंडई येथील सर्व अतिक्रमण हटवून सर्व रस्ता मोकळा करण्यात आला. ही कारवाई शहर पोलीस ठाण्याचे API Rathod तसेच पोलीस शेख अशफाक, मनोज परजणे, बीड नगरपालिका कर्मचारी यांनी केली आहे.